नमस्कार मी बाळराजे पवार मी गेवराई मतदारसंघातील गोदाकाट आणि सिंदफना ह्या दोन्ही नदी गोदावरी म्हणजे गेवराई मतदारसंघाचा उत्तरेकडचा भाग आणि सिंदफना हा दक्षिणेकडचा भाग दोन्ही नद्यांनी रौद्र रूप धारण केलेला आहे सध्या जायकवाडी धरणातून एक लाख क्युसेकचा विसर्ग चालू आहे आणि नाल्यांना ओढ्यांना ते अधिकचं आणि पावसाचं पाणी मिळून कसंही सव्वा लाखाच्या पुढं सध्या गोदावरीमध्ये विसर्ग चालू आहे सिंधफना धोक्याची पातळी ओलांडली आहे सिंधफाण्याच्या नदीनंही अनेक गावांना वेढा घातलेला आहे अनेक गावांचा संपर्क तुटलेला आहे कालही प्रशासनाच्या जिकरीच्या प्रयत्नांमुळं साहेबांच्या तहसीलदारांच्या सगळ्यांच्या प्रयत्नांमुळं काल नाडेवस्तीवरील लोकांना उशिरापर्यंत रात्री संकटातून बाहेर काढण्यात आलं त्यामुळं गोदाकाठच्या लोकांना आणि काठच्या गावातील लोकांना कळकळीची विनंती आहे की दक्षता बाळगा अजून चार पाच दिवस पावसाचे वातावरण आहे अतिवृष्टी होण्याची शक्यता आहे जायकवाडीतून पाणी कधी जास्त सोडलं जाते कधी नियंत्रणात आणलं जाते पण जायकवाडी भागामध्ये गोदाकाठच्या भागामध्ये किंवा शिरू शिरूर कासार वगैरे पातळी या भागामध्ये जर अतिवृष्टी जर झाली तर गेवरई मतदारसंघातील गोदावरी काठेची गावं आणि सिंधपणा काठांच्या गावांना कधीही अचानकपणे पुराचा वेढा येण्याची शक्यता आहे आणि अशी जर का परिस्थिती झाली तर, तर गेवरई मतदारसंघातील अथवा बीड जिल्ह्यातील अथवा मराठवाड्यातील प्रशासनाला सतर्कतेच्या दृष्टिकोनातून किती जरी पाऊल उचलली तरी एका क्षणामध्ये एकाच रात्रीमध्ये सर्वपर्यंत पोचता येणार नाही त्याच्यामुळं तमाम गेवरेकरांना विनंती आहे की त्यांनी सुरक्षितस्थळी थांबावं कार्यकर्त्यांना विनंती आहे की दक्षता घ्यावी तमाम मित्रांना परिवारांना जाणकार युवकांना कळकळीची विनंती आहे की जे गोदा काठचे सिंधफाना काठचे गावं आहेत त्याच्या वाडीवस्थेंवरती कोणी थांबलं असेल तर त्यांना तिथं थांबू देऊ नये त्यांना सुरक्षित सुरक्षित स्थळी आणावं वडीलधारी वा, मंडळींना आजारी व्यक्तींना पटकन सुरक्षित स्थळी आणावं आणि एमर्जन्सीमध्ये काही वाटलंच धोका जर झालाच तर कृपया मला संपर्क करा केव्हाही चोवीस तास माझा मोबाईल मी उपलब्ध आहे आमचे कार्यकर्ते उपलब्ध आहेत जरी प्रशासनाशी संपर्क नाही झाला तर कृपया मला संपर्क करा आम्ही सर्व परीने सर्व तन्मन धराने आपल्या सेवेत आहोत मानवजातीच्या कल्याणासाठी सर्वांच्या कल्याणासाठी सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे धन्यवाद